शिवलिंगावर चुकूनही ही फुले वाहू नका, अन्यथा. संपूर्ण देशात यावर्षी आठ मार्च रोजी महाशिवरात्री उत्सव साजरा केला जाईल. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. मात्र शिवलिंगावर काही फुलं चढवणे शास्त्रात वर्ज्य मानले गेले आहे. आता ती फुले कोणती आहेत ज्यामुळे भोलेनाथ नाराज होऊ शकतात? शिवलिंगावर या गोष्टी वाहू नयेत. हळद. शिवलिंगावर हळद कुंकू लावणे वर्ज्य मानले गेले आहे. त्यामुळे तुम्ही जर शिवलिंगाची पूजा करत असाल तर या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. नारळ पाणी. बऱ्याचदा आपण मंदिरात गेलो की नारळ फोडतो, मात्र शिवलिंगावर नारळ चढवणेही चुकीचे मानले गेले आहे. त्यामुळे शिवलिंगाची पूजा करताना शक्यतो नारळ चढवू नये. तुटलेले तांदूळ. यासोबतच शिवलिंगावर काळे तीळ आणि तुटलेले तांदूळही चढवत नाहीत. यामुळे महादेव नाराज होऊ शकतात असं मानलं जातं. कुंकू. शिवलिंगावर सिंदूर म्हणजेच कुंकू किंवा अन्य अन्य शृंगाराची वस्तू देखील चढवली जात नाही. त्यामुळे पूजा करताना या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. खराब बेलपत्र. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले जाते, मात्र ते बेलपत्र तुटलेल्या अवस्थेत नसावे. ते अगदी कोमल आणि ताजे असावे. पूजात नेहमी बेलपत्र चांगलेच असावे. लाल रंगाचे फूल. शिवलिंगावर कधीही लाल रंगाचे फूल चढवू नयेत. तसेच केतकी, चंपा किंवा केवडा यांची फुले कधीही अर्पण करू नयेत. ही फुले अर्पण करणे शास्त्रात निषिद्ध मानले गेले आहे. तुळशीची पाने. तुळशीची पाने देखील शिवलिंगावर अर्पण करू नयेत. भगवान शंकराला तुळशीची पाने अर्पण केल्याने भगवान शिव क्रोधित होतात. वास्तविक भगवान शिवाने तुळशीचा पती असुर जालंधरचा वध केला. त्यामुळे तुळशीची पाने भगवान शंकराला अर्पण केली जात नाहीत.